मित्रांनो, खरीप हंगाम 2022च्या पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या सोमवार किंवा मंगळवारपासून म्हणजे 22 किंवा 23 जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. तर 182 कोटी रुपयांपैकी 132 कोटी रुपये हे बँकेकडे AIC कंपनीकडून म्हणजे ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीकडून बँकेकडे पाठवण्यात आले आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती चक्क आमदार साहेबांकडून ऐकूया. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बघूया व्हिडिओ.
नमस्कार. खरीप 2022चे पीक विम्याचे पैसे जे आपल्याला येणे होते 282 कोटीपैकी 232 कोटी रुपये जे AIC कडनं, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियाकडनं आपल्याला येणे होते, ते पैसे आज बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि आज रात्री किंवा उद्यापासून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 232 कोटी रुपये जे आहेत ते आधार लिंकिंगच्या अनुषंगाने उद्यापासून मिळायला सुरुवात होतील किंवा कदाचित आज रात्रीपासून. तर धाराशिवच्या आपल्या शेतकऱ्यांना 232 कोटी रुपये हे 2022च्या पीक विम्याचे मिळायला तर सुरुवात होणार आहे. निश्चितच दिलासादायक बाब आहे. गेल्या वर्षी आपल्याला 50च रुपये मिळाले होते, जेव्हा की आपल्याला 100 मिळायला आले होते 2022 मध्ये, तेवढेच पैसे आता परत एकदा मिळणार आहेत. आपल्याला विनंती आहे की पैसे आपल्या खात्यावरती पडल्यानंतर, आपल्याकडे मेसेज आल्यानंतर कृपया आम्हाला जरा कल्पना द्यावी. त्यामुळे प्रक्रिया सुरू झाली आहे, कुठे काही अडचणी असतील याच्याकडे आम्हाला लक्ष ठेवता येईल. तर शेतकरी बांधवांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये, अडचणीच्या काळामध्ये या 232 कोटी रुपयाची निश्चितच मदत होणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक 50 कोटी आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्या बाबतीत देखील आमचा पाठपुरावा चालू आहे. मंगळवारी किंवा बुधवारी त्या निधीच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन. तुर्तास हे 232 कोटी आपले जे 2022चे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत, त्याबद्दल मी सर्व संबंधितांचे आभार व्यक्त करतो आणि शेतकरी बांधवांना, भगिनींना मला आवर्जून परत एकदा हे सांगणं आहे की आपल्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा SMS आला की कृपया आम्हाला कळवा. आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी या विषयाच्या बाबतीत अभिनंदन करतो. धन्यवाद.